महाविकास आघाडी आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीने एकोणीस ऑगस्ट रोजी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य धडक मोर्चा काढण्यात येणार आहे पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते नितेश कराडे यांनी दिलेल्या माहितीनुसार लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या मत चोरीच्या घटना थांबवण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे एकोणीस ऑगस्टला वर्ध्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोर्चाला सुरुवात होऊन व जिल्हाधिकारी कार्यालयावर हा ऐतिहासिक मोर्चा निघणार असून त्याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे आम्ही मतदान चोरीच्या विरोधात जे राहुल गांधी साहेबांनी सात ऑगस्टला पत्रकार परिषद घेतली आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला डिजिटल डाटा मागितला तो डिजिटल डाटा दिला नाही त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभा इलेक्शनच्या दिवशी साडेपाच नंतर जे शहात्तर लाख वोटिंग झालं त्याचे सी सी टी व्ही फुटेज मागितले ते दिले नाही आणि बऱ्याच दिवसापासून भारतातला प्रत्येक नागरिक निवडणूक ही पारदर्शक व्हावी याच्यासाठी ई व्ही एम बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी मागणी करत आहे हे सगळे मुद्दे घेऊन इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि बी जे पी संघमताने किंवा मिलीभगत करून जर सत्तेत बसली असेल मग ते महाराष्ट्राचं सरकार असो की केंद्रातलं लोकसभेचं सरकार असो हे त्या पत्रकार परिषदेवरून प्रूफ होते जसं आता एक पत्रकार परिषद झाल्याच्यानंतर महाराष्ट्रभर आणि भारतभर सगळे डाटे बाहेर येऊन राहिले या गोगुल्समध्ये एकशे नव्याण्णव लोक एका घरात सापडले शिर्डीले सात हजार एका बिल्डिंगमध्ये लोकं सापडले तर हे आले कुठून लोकं आणि जर असं होत असल तर आम्ही निवडणूक प्रक्रियेवर विश्वास ठेवायचा आता या देशातली संविधानिक संस्था आहे केंद्रीय निवडणूक आयोग त्याचे मुख्य निवडणूक आयुक्त उत्तर द्यायला तयार नाही ते गायब आहे सात तारखेपासून आणि अनुराग ठा था, ठाकूर था, जे आहे बी जे पीचे पदाधिकारी आणि मंत्री यांनी पत्रकार परिषद घेतली सहा विधानसभा लोकसभा क्षेत्राचा डाटा त्यांनी ॲनालिसिस करून सहा दिवसात सांगितला मग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया सरळ त्यांना डिजिटल डाटा देत आहे का मग आम्हाला घेऊन हार्ड कॉपीचा डाटा देऊन राहिले हे आमचे महत्त्वाचे मुद्दे आहे आणि हे मुद्दे घेऊन आम्ही एकोणीस आगस्ट दोन हजार पंचवीसला छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सकाळी दहा वाजता एक मोठं आंदोलन वर्धेतील लोकशाही मानणाऱ्या सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना लोकशाही बचाव अभियानाअंतर्गत सर्व लोक एकत्र ये येऊन हे आंदोलन आक्रोश मोर्चा जिल्ह्याचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून कलेक्टर असतात तर त्या ठीक आहे निवडणूक अधिकारी जो मुख्य निवडणूक अधिकारी आहे जिल्ह्याचा इथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही हा धडक मोर्चा नेणार आहे आमच्या आम मागण्याक लावून आणि आमच्या ह्याच मागण्या आहे का येणाऱ्या सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या आणि आमच्या ज्या डाट्याच्या मागण्या आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जो काही डाटा आहे तो सर्व राजकीय पक्षांना द्यावा आम्हाला द्यावा असं नाही म्हणत बी जे पीने मागत तर बी जे पीलाही द्यावा आम्ही मानतो आम्हालाही द्यावा कारण ही प्रक्रिया पारदर्शक असली पाहिजे तेव्हाच या देशाची लोकशाही जिवंत राहू शकते